श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाचा 38वा वर्धापन दिन व गुरुपौर्णिमा महोत्सवाची जय्यत तयारी. अक्कलकोट येथील श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळ यंदा 38वा वर्धापन दिन व गुरुपौर्णिमा महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करत असून यानिमित्त विविध धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. गुरुवार दिनांक 10 जुलै रोजी गुरुपौर्णिमेच्या पवित्र दिवशी भाविक भक्तांसाठी विशेष धार्मिक कार्यक्रम, महाप्रसाद आणि सांस्कृतिक उपक्रमाचे आयोजन करण्यात येणार आहे. मंडळाचे संस्थापक अध्यक्ष जन्मंजयराजे विजयराजे भोसले आणि कार्यकारी अध्यक्ष अमोलराजे जन्मंजयराजे भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली अन्नछत्र सेवा अखंड सुरू असून यंदाच्या गुरुपौर्णिमेस 1.5 ते 2 लाखाहून अधिक भाविक भक्त अक्कलकोट येथे दाखल होण्याची अपेक्षा आहे. या पार्श्वभूमीवर अन्नछत्र मंडळाच्या वतीने भक्तांसाठी भोजन, निवास आणि अन्य आवश्यक सुविधा उपलब्ध करून देण्यात येत असून संपूर्ण तयारी पूर्ण झाल्याची माहिती न्यासाचे सचिव श्याम मोरे आणि उपाध्यक्ष अभय खोबरे यांनी दिली. भाविक भक्तांनी गुरुपौर्णिमेनिमित्त अक्कलकोट येथे उपस्थित राहून स्वामी समर्थ महाराजांचे दर्शन आणि महाप्रसादाचा लाभ घेण्याचे आवाहन मंडळाच्या वतीने करण्यात आले आहे.
श्री स्वामी समर्थ. सालाबादाप्रमाणे यंदाही श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळ अक्कलकोट या धर्मादाय न्यासाची गुरुपौर्णिमा उत्सव आणि त्यांचा 38वा वर्धापन दिन उद्या दिनांक 10 जुलै 2025 रोजी भव्य प्रमाणात साजरा केला जाणार आहे. आणि हे संपूर्ण 10 दिवसाचं धर्मसंकीर्तन सांस्कृतिक कार्यक्रमाचं नियोजन आणखी उद्याच्या गुरुपौर्णिमेच्या उत्सवाचं नियोजन सन्माननीय श्री अमोलराजे जन्मजयराजे भोसले, कार्यकारी अध्यक्ष यांनी केले. आणि त्याचप्रमाणे सन्मान्य श्री जन्मेजराजे दिनेशराजे भोसले महाराज, संस्थापक अध्यक्ष श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळ अक्कलकोट, हे यांच्या कुशल मार्गदर्शनाखाली सदरचा उत्सव संपन्न होणार आहे. आणि या निमित्त सर्व हजारो लाखो स्वामी भक्तांना या संस्थांच्या वतीने मनापासून शुभेच्छा. आणि उद्याच्या कार्यक्रमाच्या त्या नियोजनाबद्दल बोलायचं झालं तर उद्या कमीत कमी 1.5 ते 2 लाख भाविक महाप्रसाद घेणार आहेत आणि तशी जय्यत तयारी या संस्थांनी केलेली आहे. 400-500 सेवेकऱ्यांच्या समवेत गावातले आणि परगावचे असंख्य स्वामी भक्त स्वयंसेवक म्हणून देखील ते कार्य करणार आहेत. दुपारी 4 नंतर स्वामींच्या पालखीचे भव्य अशी शहरातल्या प्रमुख मार्गावरून मिरवणूक निघणार आहे.
असं एकंदर थोडक्यात सगळं नियोजन आहे. या सर्व स्वामी भक्तांनी स्वामीच्या दर्शनाचा, स्वामी पालखी निघाली त्यावेळी ते दर्शनाचा लाभ घ्यावा ही संस्थाच्या वतीने मी आपणा सर्वांना विनंती करतो.
श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाच्या ३८व्या वर्धापना दिनानिमित्त सर्व स्वामी भक्तांना हार्दिक शुभेच्छा. उद्या होणाऱ्या गुरुपौर्णिमेच्या कार्यक्रमास जवळजवळ 1.5 ते 2 लाखांचा भक्तगण इथं महाप्रसाद घेईल आणि त्याची तयारी आपण पूर्ण केलेली आहे. त्या प्रसादाचा सर्वांनी भक्तांनी लाभ घ्यावा हीच नम्र विनंती. श्री स्वामी समर्थ.